लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात एक खूप महत्त्वाची जी काही अपडेट आहे तर ती बऱ्याचशा लाडक्या बहिणींना माहीतच नाही आहे आणि त्यामुळे त्या लाडक्या बहिणींचा अचानक लाभ बंद झालेला आहे. पण मग लाभ चालू कसा करायचा आणि कोणत्या कारणामुळे झालेला आहे हे कारण पण कळत नाही. त्यांना वाटतं बघा मी हमीपत्रानुसार तर पात्र आहे, माझ्याकडे चार चाकी तर आता नाही आहे, माझ्याकडे संपूर्ण टर्म्स अँड कंडिशन योजनेचा मी मान्य करते किंवा त्यामध्ये मी बरोबर आहे, तरी देखील मला लाभ बंद झाला आहे. काय कारण असेल? माझ्या शेजारणीला पण असंच झालं आहे का, माझ्या मैत्रिणीला असंच झालेलं आहे. आणि अशामुळे तुम्ही काय करता, त्या योजनेचा जे लाभ तुम्हाला जो बंद झाला आणि त्याचा पाठपुरवठा थांबवता, कारण तुम्हाला कोणी सांगायला नसतं त्या संदर्भात की काय करायचं पुढे. आणि ही तुमच्या हक्काची गोष्ट आहे, लक्षात ठेवा. जर तुम्हाला लाभ मिळाला असेल आणि अचानक लाभ बंद झाला असेल तर तुम्हाला माहिती व्हायला पाहिजे की कोणत्या कारणामुळे तुमचा लाभ बंद झालेला आहे. आता एक कारण पुढे अपरंटली म्हणजे स्पष्टपणे जे आहे एक या कारणामुळे, म्हणजे कोणतं कारण मी तुम्हाला पटकन सांगणारच आहे. खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणतं ते कारण आहे आणि त्या कारणामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणींना लाभ अचानक येणे बंद झालेला आहे. म्हणजे काही हप्ते आले त्यांना आणि अचानक लाभ बंद झाला, पण त्यांना आजही कळत नाही की एक्झॅक्टली काय करायचं आहे. तर त्या संदर्भात जर तुमचा अचानक लाभ येणे जर बंद झाला असेल तर तुमचा लाभ येऊ शकतो का आणि कोणत्या त्या कारणामुळे होऊ शकतं याबद्दल आपण बोलूयात. पण तत्पूर्वी तुम्हाला माहिती आहे की मी तुमच्या मनामध्ये अगदी क्लॅरिटीनंच मी संपूर्ण गोष्टी सांगतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला पूर्वी लाभ आला असेल आणि आता लाभ येणं अचानक बंद झाला असेल तर काय करायचं आहे, कोणत्या कारणामुळे तुमचा लाभ जे आहे, एक कारण मी याच्यामध्ये असं सॉलिड सांगणार आहे, म्हणजे एवढं महत्त्वाचं कारण आहे की ज्या कारणामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणींचा फॉर्म, त्यांचा हक्काचा जो हप्ता तो बंद झालेला आहे, त्यासाठी काय करता येईल या संदर्भात आता बोलणार आहोत. अचानक लाभ बंद झाला असेल आणि तुम्ही पात्र आहात, पात्र असून पण तुम्हाला लाभ मिळत नसेल तर बघा एक मुद्दा पहिला, तुम्ही पात्र आहात आणि पात्र असून लाभ मिळत नसेल तर याचा साधा सिंपल असा अर्थ निघेल, की तुम्ही कुठेतरी अपात्र आहात किंवा तुम्हाला 1500 किंवा 1500 रुपयेपेक्षा अधिक तुम्हाला जे आहे कोणत्या तरी योजनेचा तुम्ही भाग म्हणजे लाभ घेत असाल, जसं की संजय गांधी निराधार योजना किंवा कधी एकेकाळी जर अप्लाय केला असेल तर डेटा सर्व्हरला सेव्ह राहतो, त्यामुळे तेही माहीत असणं गरजेचं आहे. पण जर 1500 किंवा 1500पेक्षा अधिक जर का महिन्याचा लाभ घेत असाल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. आता मी तर बघा, मला तर सरप्राईज त्यावेळेस झालं की असंच एका मी लाभार्थ्यांना बोलत होतो, त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला अचानक लाभ येणं बंद झालेलं आहे. मी म्हटलं काय कारण आहे, तर त्यांनी सांगितलं की आम्हाला नमोचा हप्ता मिळतो त्यामुळे आमचा अचानक जे आहे लाभ बंद झालेला आहे. तर तुमच्या माहितीसाठी सांगतो आहे, स्पष्टपणे सांगतो आहे आणि 100% ऑथेंटिक माहिती सांगतो आहे. जर नमोचा हप्ता तुम्हाला मिळत असेल किंवा PM किसानचा हप्ता मिळत असेल किंवा दोन्ही हप्ते मिळत असतील तरी देखील तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा 500 रुपये हप्ता मिळतोच, हे तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे तुमच्यापैकी बरेचशा लाभार्थी अशा आहेत की आम्हाला PM किसानच्या फलाण्या फलाण्याने सांगितलं की PM किसानमुळे आम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळत नाही, असं नाही, मिळतो.
PM किसानचा असो किंवा नमो शेतकरी सन्मान, दोन्हीपैकी कोणत्याही किंवा दोन्ही हप्ते जर तुम्हाला मिळत असतील तर ऑब्व्हियसली ते 1000 रुपयेच पडतील, बरोबर. ते 1000 आणि हे 500 किती झाले? 1500. आणि ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे 1500 रुपये भेटतातच. 500 आणि 1000 1500 रुपये प्रति महिना सध्या लाडकी बहीण योजनेला भेटतातच. एप्रिलच्या महिन्याचे तेवढेच मिळणार आहे. तुर्तास एप्रिलच्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं नाही. मग आता मग असं जर असेल तुम्हाला बघा संजय गांधी निराधार योजनेचा तुम्ही लाभार्थी नाही आता, किंवा PM नमोचा जर तुम्हाला माहिती आहे की त्याचे पण तुम्ही लाभार्थी नाहीत, मग तरी तुम्हाला जर का पैसे मिळत नसतील तर आता ते कारण काय आहे, तर त्या कारणाबद्दल काय करायचं हे सांगतोय. त्याबद्दल बघा बरेचशा कमेंट्स तर येत आहेत, पण मला स्वतः त्यांच्याशी मी बोलतो पण बघतोय काय होतं एक्झॅक्टली. तर बघा, चार चाकी तुमच्याकडे आहे का? आता तुमच्यापैकी बरेचसे काही लोक म्हणतील होय आणि याच्यामुळेच माझा लाभ थांबलेला आहे सर. चार चाकी आहे, पण मी असा प्रश्न नाही विचारला चार चाकी होती का. आता हा प्रश्न बघा किती मोठा आहे बरं का. हे कोणीच लक्षात आणून देईना तुमच्या. चार चाकी होती का म्हणजे आत्ता आहे का तुमच्याकडे? आत्ता नाही, एक एक काळी होती, आत्ता आहे का? नाही. मग आत्ता जर तुमच्याकडे चार चाकी नसेल तर तुम्ही लाभार्थी पाहिजे ना. म्हणजे एकेकाळी 1950ला तुमच्याकडे चार चाकी होती, त्याला काही अर्थ आहे का? नाही. 10 वर्षापूर्वी चार चाकी होती, काही अर्थ आहे का? नाही. सध्याची सिच्युएशनला, सध्याच्या परिस्थितीत तुमच्याकडे चार चाकी तर सोडा, काहीच नाही. म्हणजे टू व्हीलर थ्री व्हीलर तर चालते, त्यात काही हे नाही आहे, मग डाऊट नाही. इव्हन ट्रॅक्टर पण चालतं, पण चार चाकी जर असेल तुमच्याकडे सध्या तर तुम्हाला अपात्र केलं तर आपण म्हणू शकतो की ठीक आहे, यांच्या योजनेच्या पात्रतेच्यानुसार तुम्हाला अपात्र केलं आहे, पण तुमच्याकडे आता गाडीच नाही. पण एकेकाळी मात्र गाडी होती. आता झाला मुद्दा असा, तुम्हाला मूळ मुद्दा आता जो जो मला जे सांगायचा आहे तो की योजनेमध्ये अशी तरतूद आहे की ट्रॅक्टर वगळून चारचाकी वाहन असल्यास तुम्हाला अपात्र केलं जातं. आता खरं तर हे कोणतं वाहन कशासाठी अपात्र केलं जायला पाहिजे, वाहनाचा पर्पज काय चारचाकीचा, संपूर्ण गोष्टी पाहायला गेल्या पाहिजेत होत्या. आता झालं असं की विभक्त जे कुटुंब असेल आणि एखाद्या लाडक्या बहिणीला जर का लाभ मिळत असेल आणि त्या लाडक्या बहिणीला माहिती आहे की माझ्या देराच्या नावावर चारचाकी आहे, पण मी आणि माझे हजबंड वेगळे राहतो, मग मला पण अपात्र केलं चाललंय का? नाही जाणार ना. विभक्त जर कुटुंब असेल तर नाही होणार तुम्हाला काय अडचण, पण तशा पद्धतीची बाजू तुम्हाला मांडणं लागेल. अन्यथा तुम्ही बाजूच नाही मांडली तर मग मात्र प्रॉब्लेम येणार आहे, हे तुम्हाला माहीत आहे. आता मुद्दा असा झाला आहे की चारचाकी नव्हतीच, एकेकाळी होती. म्हणजे उदाहरणासाठी बघा, पहिल्यांदा पहिल्यांदा असं दिसलं मला डिसेंबरमध्ये की काही काही लाभार्थ्यांनी सांगितलं की सर एका वर्षापूर्वी चारचाकी होती, पण आता आमच्याकडे सर्व टर्म्स आणि कंडिशन म्हणजे योजनेच्या नियम अटी शर्तामध्ये आम्ही बसतो, पण चारचाकी आमच्याकडे एक वर्षापूर्वी होती, पण अजूनही आम्हाला लाभ का मिळत बंद झालेला आहे डिसेंबरपासून, जानेवारीपासून, फेब्रुवारीपासून अचानक, खास करून डिसेंबर आणि जानेवारीमध्ये चारचाकीवाले जास्त कटले बघा, त्यांचा लाभ येणं बंद झालेला आहे डिसेंबर आणि जानेवारी या महिन्यापासून. पण त्यांनी सांगितलं की एक वर्षापूर्वी होती, मग असं कसं काय झालं, आता तर नाही ना आमच्याकडे, मग आता आम्हाला भेटायला पाहिजे. झाला मुद्दा असा की माझ्या मते सर्व्हरचा जो डेटा आहे, म्हणजे जो RTOनं डेटा दिलेला आहे, RTO ऑफिसकडनं जो डेटा मिळालेला आहे कुणाला, जे महिला बाल विकास अधिकारी कार्यालयाकडे, तर तो डेटा कदाचित जुना असेल किंवा तो डेटा खूप जे आहे लक्षात ठेवायचा आहे, तो डेटा अपडेट झालेला नसेल.
म्हणजे तुम्ही आत्ता जे विकलेली गाडी एक वर्षापूर्वी ती दिसत नसेल कदाचित, तिथे असं दिसत असेल की तुमच्या नावावरच आहे आणखी, किंवा तो डेटा जे आणखी तेवढा अपडेट झालेला नसेल, काहीतरी कारण असल्याशिवाय एका वर्षाची लाभार्थी जी महिला आहे तर त्या महिलेचा लाभ बंद होतो आहे, हा मुद्दा. पण नंतर नंतर असं कळालं की 2 वर्षापूर्वी पण एखाद्या लाडक्या बहिणीचा जर का त्या लाडक्या बहिणीकडे जर चारचाकी होती तरी देखील त्या लाडक्या बहिणीला जे लाभ मिळत नाही. मग काय कारण, तर चारचाकी 2 वर्षापूर्वी होती, आणखी पण त्या लाडक्या बहिणीला त्या चारचाकीमुळे त्या लाडक्या बहिणीच्या योजनेच्या फॉर्मामध्ये RTO नावाचा पर्याय आला आहे. RTO पर्याय कधी येईल, कुणाला येईल, ज्यांच्याकडे चारचाकी होती त्यांनाच. आता त्याहीपेक्षा बघा पुढे आता असे काही पुरावे आपल्याकडे काही माहिती आहे की चारचाकी 4 वर्षापूर्वी होती, 1 2 3 नाही, 4 वर्षापूर्वी होती, तरी पण जे आहे लक्षात ठेवायचं आहे त्यांना लाभ येणं अचानक बंद झालेलं आहे. 4 वर्षापूर्वी एकेकाडी विकली, आता ह्याच्या तिन्ही चारही सिच्युएशन सांगितले त्यांच्याकडे आता सध्या चारचाकी नाहीच, 1 वर्षापूर्वी होती, 2 वर्षापूर्वी होती, 4 वर्षापूर्वी होती, आज आहे का नाही, मग त्यांना लाभ मिळायला पाहिजे ना. परंतु असा असून देखील त्यांच्या पर्याय त्यांचा जो काही लाभ आहे तर तो अचानक डिसेंबर किंवा जानेवारीपासून त्यांचा योजनेचा लाभ येणे बंद झालेला आहे. आणि त्यांना काय वाटायला आहे की हो RTO पर्यायाला मग आता काय करू शकणार, एकीकडे आमच्याकडे गाडी होती मग आम्हाला आता अपात्र केलं आहे, आपण सध्या नाही ना गाडी, हे महत्त्वाचं आहे, हे समजून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, लाडकी बहीण योजनेच्या फॉर्ममध्ये जर तुम्हाला RTO म्हणजे चारचाकी असेल तरच हा पर्याय तुमच्या फॉर्ममध्ये दिसेल, आणि जर तुमचा नारी शक्ती आपण फॉर्म भरला असेल तर मग तर काहीच कामच म्हणजे तुम्हाला दिसणारच नाही, मग तुम्हाला तर कळणारच नाही की कशामुळे बंद झाला आहे. त्यावेळेस तुम्ही महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयाकडून जर का चौकशी केली तर तिथे तुम्हाला जर चारचाकी 2-3 वर्षापूर्वी असेल तर बघा मी परत काय सांगतोय, तर RTO नावाचा पर्याय तुमच्या फॉर्ममध्ये त्यांना दिसेल. मग करायचं काय अशा वेळेस, तुम्ही फक्त तिथून त्यांनी RTO सांगितलं, तुम्ही म्हणणार हो साहेब ठीक आहे ठीक आहे, मग आता आम्हाला कळालं की आमच्याकडे चारचाकी होती, मग आता आमच्याकडे नाही आहे, मग आता पुढे काय तुम्ही डायरेक्ट घरी जाणार का? नाही, त्यांना त्यावर दाद मागायचा आहे, त्यांना विचारायचं आहे की मला मग माझा लाभ आता चालू करा, कारण माझ्याकडे आता चारचाकी नाही ना, मी आता योजनेच्या नियम शर्तीमध्ये बसते, त्यामुळे आत्ता माझ्याकडे चारचाकी नाही, त्यामुळे माझा लाभ हा कुठल्याही परिस्थितीमध्ये तात्काळ सुरू करण्यात यावा. तर यासाठी 2 गोष्टी करू शकता तुम्ही. पहिलं तर तुम्हाला हे बघा एक कमेंट्स पण जे आहे तुम्हाला आत्ता एक रिसेंट आत्ता नुकतीच एक आलेली 2 तासापूर्वीची कमेंट दाखवतो बघा. महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे ते गेले, फॉर्मचं स्टेटस पाहिलं आणि मुळात त्यांनी बघा लक्षात ठेवायचं आहे की ज्यावेळेस त्यांनी फॉर्मचं स्टेटस पाहिलं कुठे, महिला व बालविकास अधिकारी कार्यालयांकडे, मी तुम्हाला सांगालो ना तुम्ही जा, जर तुम्हाला स्टेटस नसेल तर तिथे दिसेल, लाभ बंद झाला असेल अचानक तर जा, ऐका माझं. त्यानंतर पुढे बघा की फॉर्मचं स्टेटस पाहिलं आणि तिथं RTO असं दिसायला आहे, RTO दिसतंय, खरं तर RTO दिसत आहे, RTO कधी दिसेल, चारचाकी होती त्यावेळेस.
पण पुढे बघा यांनी काय सांगितलं, पण आमच्याकडे फोर व्हीलर 4 वर्षापूर्वी विकली आहे, त्यांनी विकली आहे 4 वर्षापूर्वी. तो डेटा मग कदाचित अपडेट झाला नसावा, त्यामुळे कदाचित त्या व्यक्तीच्या त्या लाडक्या बहिणीच्या नावावर दिसत असेल किंवा त्या लाडक्या बहिणीच्या फॅमिलीमधल्या कोणाच्या तरी नावावर दिसत असेल. तर काय करावे सर, उत्तर द्या. जानेवारीपासून पैसे येणं बंद झालेले आहेत. तर महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाला तर तुम्ही सांगायचंच आहे आमच्याकडे चार चाकी नाही, फक्त स्टेटस पाहून नाही यायचं आहे. त्यांना सांगायचं की बाबा आम्हाला 4 वर्षापूर्वी आम्ही विकली, तुम्ही सर्वे करा, आमच्या घरी नाही. तर त्यासाठी तुम्हाला आत्ता सध्या मला एक तुम्हाला मी साधा सिंपल एक प्रश्न विचारतो आणि तुम्हाला काय वाटतं तुम्ही मला सांगा. माझा प्रश्न असा आहे की अगदी सोपा प्रश्न आहे. आता तुम्हाला माहिती आहे का चारचाकीचा जो सर्वे आहे तर त्याची जबाबदारी कोणावर दिलेली आहे? अंगणवाडी सेविकेवर. का बरं दिली असेल? जर त्यांच्याकडे जर काही यादी असेल तर मग सर्वे करायची काय गरज आहे? याचा अर्थ त्या यादीमध्ये कुठेतरी त्रुटी आहेत का हे शोधण्यासाठी ती यादी आहे. मग आता याच्यातनं साधं सिंपल आपल्याला उत्तर मिळालं ना, उत्तर असं मिळालं आहे आपल्याला की मग त्रुटी आहे. त्रुटी काय आहे की आपल्याकडे चार चाकी 4 वर्षापूर्वी होती, 2 वर्षापूर्वी होती, म्हणजे याचा अर्थ आपल्याकडे नाही. तर ती त्रुटी त्या अंगणवाडी सेविका ताईला सांगा किंवा महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाला सांगा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला तुमचा लाभ मिळेल. आणि लक्षात ठेवा, यामुळे प्रचंड म्हणजे आपण जर का संख्येत काढायला गेलो हजारोच्या संख्येत निघतील लाभार्थी. त्या बिचाऱ्यांना माहीतच नाही आहे की 2-4 वर्षापूर्वी गाडी होती आणि त्या गाडीमुळे पण आम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो का, हे त्यांना माहीतच नाही. आणि त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. तुर्तास व्हिडिओ खूप मोठा झाला असेल त्याबद्दल क्षमस्व, पण महत्त्वाचं असं आहे की प्रत्येकाला लाभ मिळावा जर ते पात्र असतील तर, प्रत्येकाला त्यांच्या हक्काचे पैसे मिळावेत जर ते पात्र असतील तर. ऑब्वियसली 3-4 वर्षापूर्वी गाडी होती, 1 वर्षापूर्वी होती, त्यांच्याकडे आज नाही, त्यामुळे ते 100% पात्र आहेत, त्यामुळे त्यांना न्याय मिळावाच. या संदर्भात राज्याचे महिला बालविकास आदित्यताई तटकरे यांना पण विनंती आहे, ताई तुम्ही लक्ष देऊन जे आहे अशा जे काही लाभार्थ्यांना जे आहे लवकरात लवकर तात्काळ जे आहे लाभ द्यावा याची तुम्हाला विनंती आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.